भाऊ, झालं का?
सांगितलं.
रेडी आहे का?
Roll roll roll.
हे सजनराव, बूम सुरू करू का? कोणता आहे तुझा?
सौरभ झाला का? झाला का?
पॉइंटच लिहायचा ठेका ज्याला दिला त्याला बोलून पुढे.
गजानननी हेअरस्टाईल कशी केली माहिती आहे का?
तुम्ही सांगा.
पुष्पातलं ते पुष्पाच्या स्टाईलमध्ये चाललेलं आहे सध्या.
बारीक केली भाऊ. पुष्पा 2 करतो आता मी, दाढी गिडी वाढवून असं नाही का? तो काल रेडी आहे का? काल राज ठाकरे म्हटलेले की ज्यांचे 16-13 खासदार आहेत त्यांचे 16 आमदार निवडून आलेले आहे, एकूणच टीका केली. दुसरं असं की त्यांनी EVM वरही टीका केलेली आहे.
काँग्रेसनी निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर ज्या निवडणुका झाल्या, निवडणुकीच्या पहिले आणि निवडणुकीच्या रिझल्टच्या नंतर सगळी भूमिका स्पष्टपणे मांडलेली, जे काल राज ठाकरे साहेबांनी मांडली ती. त्यामुळे मला असं वाटतं की त्याला वेगळं काही काँग्रेस पक्षाने मांडावं अशी काही भूमिका नाही. निवडणूक आयोगाचं ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टी लपवण्याचं काम करताय, पारदर्शकता एकीकडे सांगायचं, आम्ही त्यांना प्रश्न विचारले होते की तुम्ही हे वोट वाढले ते कुठले आहेत, महाराष्ट्राचं पॉप्युलेशनच प्रौढांचं एवढं नाही, तरी हे मतं आले कुठून, त्याचं उत्तर ते द्यायला तयार नाही. ते म्हणाले की तुम्ही ऑब्जेक्शन का नाही घेतलात, तर तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायची व्यवस्थाच ठेवली नाही. शेवटच्या दिवशी फॉर्म भरायच्या दिवशीपर्यंत तुम्ही नावं टाकत होते, त्यामुळे ऑब्जेक्शनची प्रक्रिया आपण ठेवलीच नव्हती. त्यानंतर संध्याकाळी झालेलं 76 लाख मतं ते कुठल्या बूथवर झाली त्याची माहिती आम्ही मागितली, निवडणूक आयोग ती पण माहिती देत नाही, म्हणतो आमच्याजवळ डाटाच नाही. अशा पद्धतीचं धांदड खोटं मुख्य निवडणूक आयोग राजीव कुमार जेव्हा सांगत असतील तर दाळ कालीनी दाळच काळी करून टाकलेली आहे. लोकशाहीचं दिवसाढवळ्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने निवडणूक आयोगाचा वापर करून महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा गळा घोटलेला आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाने पहिली स्पष्ट केलेली आहे. आमचे नेते राहुल गांधीजींनी पण ही भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे आमच्या गोष्टीचं समर्थन राज ठाकरे करतात आहेत, त्यांना आमचे धन्यवाद.
भाऊ, संजय राऊत म्हटले की राज ठाकरेंच्या भूमिकेकडे आमचं लक्ष आहे. तुम्हाला हा प्रश्न आहे की जर समजा महाविकास आघाडीत राज ठाकरे येण्याची इच्छा व्यक्त केली तर तुम्ही घ्यायला तयार आहात का?
बघा, आम्हाला आता काय व्हायचं आहे तो नंतरचा भाग आहे, पण महाराष्ट्रातलं जे सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राची तिजोरी आणि जिल्हे लुटण्याचं काम जे सुरू झालेलं आहे, कधी पालकमंत्र्याचा वाद, कधी मंत्रिपदाचा वाद, आणि अजूनहीपर्यंत अनेक मंत्र्यांनी कामकाज सुरू केलेलं नाही असं चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे. जनता वाऱ्यावर आणि सरकार तुपाशी अशा पद्धतीची परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. शेतकऱ्यांच्या धान्याला भाव द्यायचा नाही, सोयाबीनचं पूर्ण आज 3-13 वाजवले, शेतकरी उद्ध्वस्त झाला, धान उत्पादक उद्ध्वस्त झाला, कापूस उत्पादक उद्ध्वस्त झाला, तूर पिकवणारा शेतकरी उद्ध्वस्त झाला, कांदा पिकवणारा शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि महाराष्ट्रात रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे. काँग्रेस पक्षाला ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय या सरकारने द्याव्यात. तरुणांचे तेच बेहाल आहेत. महाराष्ट्रामध्ये 24,52,000 मुलामुलींनी नोकऱ्यांसाठी अर्ज करून ठेवलेला आहे.
24.
24,52,000 एवढे अर्ज सरकारच्याच याच्यातून ते स्पष्ट होत आहे आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये 24,92,000 मुला आणि मुलींनी नोकरीसाठी अर्ज करून ठेवलेला आहे. त्यांचं भविष्य काय हे प्रश्न आमच्या समोर आहे. महागाई तर रोज वाढत चाललेली आहे, इलेक्ट्रिकचे बिलचे भाव वाढवले, शेतकऱ्यांची विद्युत माफ केलेली आहे असं सांगितलं, सातारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्याकडे विद्युतचे बिल पोचलेत. अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. शेतकऱ्यांना पूर्ण टाईम विद्युत मिळाली जात नाही, त्याचं पिकं मारली जातात आहेत, त्याला उद्ध्वस्त केलं जात आहे. आणि महागाईचं तर आता काहीच नाही, तिकडे विद्युतचे भाव वाढवलेत आणि इकडे STचे भाव वाढ केली आणि ज्या पद्धतीनं जनतेला लुटण्याचं काम या लोकांनी सुरू केलं आणि लाडक्या बहिणीमध्ये जे पाप यांनी केलं, मताच्या याच्यामध्ये बांगलादेशच्या महिलांना फायदा दिला, आसामच्या महिलांना फायदा दिला, उत्तर प्रदेशच्या महिलांना फायदा दिला, बिहारच्या महिलांना फायदा दिला, राज्याच्या बाहेरच्या महिला याचा फायदा घेत होत्या, खोट्या ID करून महाराष्ट्राच्या तिजोरीला लुटत होते. त्यावेळेस सरकार झोपली होती काय? खरं तर या सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टीला तपासून त्या पद्धतीनं योग्य लाभार्थ्यांना हे फायदे मिळावेत या पद्धतीची उपाय योजना सरकारने आणायला पाहिजे होती. आज सरकारच सांगतं की बाहेरच्या राज्याच्या महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे खोट्या आयडिया दाखवून. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की हे सरकार जनतेच्या रक्षणासाठी नाही, जनतेच्या पैशाच्या रक्षणासाठी नाही, हे फक्त लुटपाट करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये पुन्हा या ठिकाणी स्थापित झालेलं आहे. आणि लोकांच्या मतावर डल्ला टाकून, डाका टाकून यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाने हेराफेरी केली त्या मानसिकतेचं हे सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. जनतेचं हे सरकार नाही आणि म्हणून यांची वागणुकीमध्ये ते दिसते आपल्याला आणि हे आज स्पष्ट झालेलं आहे. म्हणून कोण कोणाकडे जात आहे, काय करताय याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेचं हित काय याच्यावर काँग्रेसची लढाई राहणार आणि वेळ आली तर विधानसभेत आम्ही भांडू आणि नाहीतर आम्ही रस्त्याची लढाई लढू, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
भगवान गडाचा धनंजय मुंडेंना पाठिंबा आहे.
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे हे गुन्हेगार नाही असं नामदेव शास्त्री यांच्याकडून पाठराखण करण्यात आलं आहे.
भक्कम पाठिंबा असं बोलू.
मला त्याच्यावरची कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. बीडमध्ये जो संतोष देशमुखचा जो खून झालेला आहे सरपंचाचा, आणि परभणीमध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून एका मागासवर्गीय मुलाची हत्या जी केलेली आहे.